पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्याने धाराशिव जिल्ह्यातील गुंजोटी येथे पेढे व फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष साजरा करण्यात आला. दिनांक 9 जून 2024 रोजी धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील गुंजोटी येथे माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी शपथ घेतल्याने तालुक्यातील व आजूबाजूच्या गावातील भाजप कार्यकर्त्यांतर्फे जल्लोष साजरा करण्यात आला. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गोरगरिबांसाठी व सर्व जनतेसाठी पंतप्रधान पदावर राहून अनेक कामे केली आहेत. त्यामुळे जनतेने त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान पदावर बसविले आहे, असे कार्यकर्त्यांतर्फे यावेळी GTV Maharashtra न्यूजशी बोलताना सांगण्यात आले. यावेळी गुंजोटीचे महायुतीचे कार्यकर्ते मल्लिकार्जुन पिटू सारखे, संदीप जमादार, बाबुराव कलशेट्टी, रमेश पाटील, शिरशेल देशमुख आणि मोदींना मानणारे असंख्य कार्यकर्ते भरपूर मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशाल देशमुख, धाराशिव जिल्हा प्रतिनिधी, GTV Maharashtra news.
आजचं जे गुंजोटीमध्ये जे जल्लोष करत आहोत तुम्ही, कशाबद्दल करत आहोत जल्लोष?
आज देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा भारतीय जनता पार्टी या महाविकास आघाडी या सरकारच्या माध्यमातून तिसरी वेळेस पंतप्रधान होत असल्या कारणास्तव हा जल्लोष होत आहे. हा जल्लोष माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले नसून सर्वसामान्य गोरगरिबांना मोफत राशन, त्याच्यानंतर जे 1 कोटी नवीन घरकुलं मंजूर झाल्या त्याचा जल्लोष आहे. आतापर्यंत जो काही आयुष्यमान भारत योजनेचा लाभ गोरगरीब लोकांना मिळाला आहे त्याचा जल्लोष आहे. हा जो काही भ्रम महाविकास आघाडीने जो काही भ्रम निर्माण केला, संविधानात बदल करणाऱ्यात किंवा संविधानात असं होणाऱ्यात तसं होणाऱ्यात, जो काही भ्रम निर्माण केला तो भ्रम जनतेनं नाकारून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना 293 अशा खासदारकीच्या निवडीनं त्यांना परत एक वेळेस पंतप्रधान केल्यामुळं हा जल्लोष आहे.
पर आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या धाराशिव जिल्ह्यात असे किती जणांना मदत झाली नरेंद्र मोदी यांच्या ह्याच्यामधून?
मी आता एक छोटा गावचा कार्यकर्ता आहे. गुंजोटी येथे वैयक्तिक असे सांगून माझ्या वैयक्तिक हातानं 28 जणांना असं आयुष्यमान भारत योजनेचा लाभ झालेला आहे आणि 1180 जणांना घरकुल मंजूर झालेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.